पुण्यातील कोथरूड पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणाऱ्या एका महिलेने चक्क पुरुषावर अत्याचार केल्याप्रकरणी एक गुन्हा दाखल झालेला होता. या सगळ्याच्या नंतर ही जी संबंधित महिला आहे या महिलेने तिचं स्पष्टीकरण सुद्धा दिलं. खरं तर आपण या व्यक्तींना फसवलेलं नाहीये, उलट याच व्यक्तींनी आपल्याला उलट फसवलेलं आहे, आपण कसे यांना पैसे दिलेत वगैरे अशा पद्धतीचं तिने स्पष्टीकरण दिलं होतं. मात्र या सगळ्याच्या नंतर तिच्यावर आणखी दोन गुन्हे दाखल झालेत. एक गुन्हा मुंडव्यातला आहे, दुसरा उत्तम नगरचा आहे आणि सेम केसेस आहेत. अशाच पद्धतीच्या पुरुषांना ब्लॅकमेल करून पैसे उकळल्याच्या प्रकरणातली ही सगळी प्रकरणं आहेत. नेमकी हे नवीन नवीन विषय काय आहेत, नवीन गुन्हे कोणते दाखल झालेत हे जाणून घेणार आहोत. काय सांगाल, तुमचा गुन्हा नेमका कशा स्वरूपाचा आहे, कधीपासून तुम्ही या महिलेच्या संपर्कात होता?
मी दोन हजार बावीस मध्ये तिच्याशी लग्न केलेलं आहे. ती कालच्या व्हिडिओ क्लिपमध्ये म्हणली आहे की मी काय ह्याच्याशी लग्न केलेलं नाहीये. त्याचा पुरावा माझ्याकडे आता हे बघा, हे लग्नाचं सर्टिफिकेट आहे आळंदीमध्ये तिने स्वतः करून घेतलेलं. हे तिच्याबरोबरचे फोटो. आणि लग्न माझ्याबरोबर तिला हेच म्हणजे प्रकार की मला फसवून माझ्याकडनं पैसे घ्यायचे होते.
लग्न का केलं ते बी सांगा.
माझ्या बायकोच्या डाग तिने घाण ठेवून ते परस्पर ते डाग तिने सोडवून त्याचे पैसे घेतले. मुथूट फायनान्समध्ये माझ्याच नावावरती अकाउंट खोलून माझ्याच नावावरती डाग ठेवून तिथनं पैसे काढून घेतले. माझ्या अकाउंटवरती पैसे ट्रान्सफर करायचे लोकांकडनं आणि ते पैसे कॅशमध्ये माझ्याकडनं ए टी एमद्वारे किंवा माझ्याकडनं काढून घ्यायची. माझं ए टी एम कार्ड सुद्धा तिच्याकडेच होतं. हे सगळे प- आणि तिने ज्या सांगितलं की नाही का मी ॲसिड कुठे होतं त्याचे पुरावे पाहिजे. ॲसिडचे पुरावे नाही, पण ॲसिड जिथे फेकले त्याचे पुरावे माझ्याकडे. माझ्या मानेला जखम आहे आणि हाताला माझ्या जखमा आहेत सगळ्या, अजूनही ताज्याच आहेत. आणि ज्या घरात राहते त्या ज्या घरामध्ये काल ती राहत होते त्या घराच्या मालकावरती सुद्धा तिने गुन्हा दाखल केलेला आहे. काय आणि ती म्हणते की माझं लग्न नाही झालं, मी याला ओळखत नाहीये, सातवीचं प्रकरण आहे, आठवीचं प्रकरण आहे. आता ह्या सगळ्या लपवालपीच्या गोष्टी चाललेल्या आहेत. तिचं भांडं फुटलेलं आहे, पण तिच्या घरामध्ये जर भांडी जर चालली ना तर चार ते पाच नवऱ्यांच्या आडनावाची भांडी निघतील. मी हेच तुम्हाला कन्फर्म करून सांगू शकतो. नमस्कार.
कधी नक्की कधी ऍसिड फेकलं होतं तुमच्यावरती?
तुमचं हे दाखवा ना,
तिने स्वतः फेकलं होतं या महिलेनं.
हे ज्या वेळेला माझं आणि तिचं म्हणजे तिने फसून माझ्याशी लग्न केलं, मला गुंगीचं औषध देऊन आणि माझ्याशी लग्न केलं आणि मला ते टॉर्चर केलं.
दाखवा
त्यावेळेला मी काही दिवसांनी मी त्याला म्हणलं मी तुझ्याबरोबर राहणार नाहीये, मला तुझ्यापासून लांब जायचंय, मला आता हे होत नाहीये. तर ती मला म्हणली नाही नाही. तर त्याच्यावर ना आमची माझी आणि तिची भांडणं झाल्याच्या नंतर ना तिने हे ॲसिड किंवा मला मारहाण मारहाणीचे व्हिडिओ आहेत माझ्याकडं आणि परत ऑडिओ व्हिडिओ दोन्ही पण क्लिप आहेत माझ्याकडे.
ऍसिड दाखवा.
मला भरपूर पुरावे आहेत.
तिच्याबद्दलचे.
तिने स्वतः ऍसिड फेकलंय.
हा, ती घ- घरातलं जे फरशी पुसायचं जे ऍसिड असतं एक नंबरचं, ते नवीनच ऍसिड होतं, कारण की घर तिथे भाड्याने घेतलं होतं त्यावेळेला त्यांनी ते फरशी पुसायला आणून ठेवलं होतं आणि त्या ऍसिड मी बसल्या जागी माझ्या, माझ्या तिने मानेवरती टाकलं.
मग तुम्ही तेव्हा गुन्हा दाखल केला होता का?
मी गुन्हा दाखल करायला गेलो होतो, पण ज्यावेळेला मी कोथरूड पोलीस चौकीला जात होतो त्या त्यावेळेला माझा गुन्हा ते दाखल करून घेत नव्हते. उलट मलाच प्रेशर करून मलाच हानमार करायचे, मला तिथं दोन दोन तीन तीन तास बसवायचे की तू लग्न KOThrud police station.
कोण? KOTHRUD police.
आणि जास्त करून सुळे मॅडम, त्या मॅडमनी तर खूप मला मारहाण केलेली आहे, मला कपडे काढून मारहाण केलेली आहे चौकीमध्ये, माझ्यावरती प्रेशर केलं आणि मी परत माझ्यावरतीच असा गुन्हा दाखल केला की तुझं पहिलं लग्न झालेलं असताना तुझ्यावरती तू दुसरं लग्न केलेस, माझ्यावर चारशे अठ्ठ्याण्णव माझ्यावर दाखल केला तिने, माझ्यावरतीच खोटा खोटा गुन्हा तिने दाखल केला. हा, माझं लग्न झालेलं ऑलरेडी तिला सगळं माहिती होतं, माझी मोठी मोठी मुलं आहेत, तिला सगळं माहिती होतं. मला फसवून तिने टार्गेट करून तिने माझ्या अंगावरती ॲसिड ओतून मला मारहाण, माझ्याकडनं पैसे घेतले, माझ्या बायकोच्या दागिने घाण ठेवायला लावले. बऱ्याच गोष्टी मी अक्षरशः तिच्या घरातली भांडी से- देखील घासलेली आहेत, इथपर्यंत माझ्यावरती टॉर्चर केलेलं आहे.
म्हणजे थोडक्यात या या महिलेने तुमच्याशी प्रेमाचं नाटक करून लग्न केलं का तर पैसे उकळायचे.
नाटक करून पैसे उकळायचे होते आणि तिचं तेवढंच असतं. ह्याच्या अगोदर तिचे माझ्या माहितीप्रमाणे ज्या वेळेला मला डॉक्युमेंट सापडले तिच्या घरामध्ये, तर त्यावेळेला मला तीन लग्नाचे पुरावे सापडले होते. त्याच्यावरनं तिचा आणि माझ्या वादविवाद खूप झाला. माझं चौथं लग्न, माझ्या नंतरनं बाकीचे अफेअर किती आहेत हे मला माहिती नाहीये, पण आता जे माझ्या समोर आलेले आहेत पाच सहा अफेअर आहेत अजून. आणि हे तिचं नेहमीचं आणि रोजचं काम आहे. आणि फक्त धमक्या द्यायच्या कोथरूड पोलीस स्टेशनच्या आम्हाला सतत धमक्या द्यायच्या, तुझ्या बायका मुलांना मारेल, तुझ्या बायकोला टार्गेट करेन, मुलांना टार्गेट करेन, टोळी करणं मारायला लावीन, हाणामारी करायला लावीन, नाही तर मग तुझ्यावरती गुन्हा दाखल करीन. तुझ्या मेहुण्याला माझ्या मेहुण्यावरती फसवून गुन्हा दाखल करायला लावला का तर माझ्या मेहुण्याने फक्त फोन विचार-, विचारलं, दाजी का हो तुम्ही माझ्या ब-, बहिणीबरोबर असं असं केलं, तर तिने हिसकावून फोन घेऊन माझ्याकडनं त्याच्यावरती गुन्हा दाखल केला.
तर आणखी एक गुन्हा मुंडव्यामध्ये सुद्धा दाखल झालाय. तुमच्या बरोबर नेमकं काय घडलं?
मला पंधरा सप्टेंबरला सी पी ऑफिसला भेटले होते. मी त्यांना भेटल्यावर त्यांना सांगितलं सगळं हकीकत, माझ्या बायकोच्या आणि माझे लोहारा धाराशिव या ठिकाणी वाद चालू आहे. तर ते म्हणले ठीक आहे, मी तुमचं नाही का एक रुपया नाही घेता तुमचं सगळं मी प्रॉब्लेम सॉल्व्ह करते, सगळे नाही का जे पण केस आहेत ते सगळे मिटवून देते. आणि मला म्हणत असं करत नाही का त्यांनी माझा नंबर घेतला, मग कॉल करायला चालू केला. मग नंतर नंतर मला म्हणायला लागले तुम्ही एक सर्व्हिसमॅन आहेत, मी मिलिटरीमधून रिटायर्ड झालेलो आहे. तर मला म्हणले की तुम्ही माझ्या गाडीवरती ड्रायव्हर राहा, मी तुम्हाला पैसे देते. मला असं म्हणत गाणगापूर या ठिकाणी घेऊन गेले, परत औसा या ठिकाणी घेऊन गेले, परत रेवदंडा ह्या ठिकाणी अलिबागच्या ठिकाणी घेऊन गेले. असं करत सारखं मला रोज ते फोन करून नाही का त्रास द्यायला लागले. मला ड्रायव्हर नाही माझ्याकडे, तू येणार आहेस का नाही. परत माझ्या घरी पण आले.
माझी आई वयोवृद्ध आहे, सदुसष्ट वर्षाची आहे. तर दोन चार दिवस आल्यावर त्यांनी मग आईला सांगायला चा-, चालू केलं की तुमचा मुलगा खूप चांगला आहे, मला एक सर्व्हिसमॅन आहे, त्याच्या आणि बायकोचे वाद चाललेत, मी त्याची तलाक करून देतो तुम्हाला, आणि तुम्ही काय करा, अं, तुमच्या मुलाला सांगा की लग्न करायला. असं करून आमच्या आईला पण शिवीगाळ वगैरे करायला चालू केली. परत असं नाही केलं तर मी बोले कोथरूड पोलीस स्टेशनला जाऊन तुमच्या नावावरती गुन्हा दाखल करेल, तुझ्या आईला मारायला लावल मुंडव्याच्या ठिकाणी जाऊन, असं करत त्यांनी आम्हाला धमकवायला चालू केली. परत पैशाची पण मागणी केलेली आहे, परत शिवीगाळ वगैरे केलेले आहे, सगळे ह्याच्यामध्ये रेकॉर्डिंग आहेत. परत ती म्हणती मी एक स्त्री आहे, मी लज्जास्पद गोष्ट बोलत नाही, शिवीगाळ केलेलं सगळं रेकॉर्डिंग आहे ह्याच्यामध्ये. परत I love you वगैरे बोललेलं सगळं ह्याच्यामध्ये. तर मी त्यांना म्हणलं मॅडम तुम्ही एक स्त्री आहे, असं का बोलता, असं प्लीज आमच्या घरी येत जाऊ नका, असं काय बोलू नका. नाही बोले तू इकडे ये. परत त्यांच्या मुलीनी त्या एक, एक दिवस मध्ये त्यांनी नाही का फाशीचा प्रयत्न केला होता मुक्ता बाजार यांनी. तर मला बोलून त्यांनी रात्री बारा साडेबारा वाजता ते दरवाजा वगैरे खोलून त्याला वाचवायचा मी प्रयत्न केला. तर त्यांची एन सी पण इथं कोथरूड पोलीस स्टेशनला दाखल आहे. तर ते प्रत्येक माणसाला असंच करतात, त्यांना बोलवतात, भुरळ देतात आणि काही पण गुंगीचं औषध वगैरे टाकतात ते कुठं पण नेऊन. आणि त्यांना सोबत घेऊन गेलो, समजा कुठं थांबायचं असलं तर ते नॉर्मल ठिकाणी वगैरे जात नाही, ते म्हणतात मला लॉजमध्येच थांबायचं आहे. आणि त्यांना जर सांगितलं की बाबा मी गाडी झोपतो मॅडम, तुमच्यासोबत कसं काय झोपू शकतो, नाही भले तुम्ही माझ्यासोबतच झोपा, मला एकटीला भीती वाटते, असं म्हणून ते काय पण गुंगीचं औषध वगैरे टाकत असतात त्याच्यात आणि हमेशा पैशाची मागणी करतात. मुंढवा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या नावाच्या विरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये मी एवढंच मागणी करतो की त्यांना त्वरित अटक व्हावी, नाहीतर ते पुढे चालून प्रत्येक लोकांना असंच फसवतील. जय हिंद, जय MAHARASHTRA.
तुमच्याकडून किती पैसे उकळले?
माझ्याकडून आतापर्यंत त्यांनी पन्नास हजार रुपये घेतलेले आहेत. परत नाही का त्यांनी घरी येऊन माझ्या आईला पण धमकावून वगैरे त्यांना शिवीगाळ करून त्यांच्याकडून पण पन्नास साठ हजार रुपये घेतलेले आहेत. तर प्रत्येक वेळेस ते घरी येतात आणि काल पण एवढं चालू असताना पण त्यांनी मला मेसेज केलेला आहे की तुला हायकोर्टला धरून ठेवलेलं आहे, तुझ्या आईला तुला मी हायकोर्टमध्ये रिट रिटमध्ये तुझं नाव टाकलेलं आहे, मी कुठल्याही पोलिसांना घाबरत नाही, मी सी पी साहेबांना फोन करते, परत मी प्रत्येक डी I जीला फोन करते, मी पोलीस स्टेशन हातात धरून ठेवलेलं आहे, तू कुठं पण जा, काय पण कर, मी कोणालाच घाबरणार नाही. हे सगळे रेकॉर्डिंग माझ्याकडे आहेत, मी पुराव्या सकट आलेलो आहे. माझं एवढंच आहे की त्याला त्वरित अटक व्हावी, नाहीतर ती परत कोणाचा पण असंच काय पण का कायद्यानुसार ती भंग करणार आणि कोणाला पण बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये अडकवणार, म्हणून असं ती सगळ्यांना धमकी देत असते.
आणखी या प्रकरणामध्ये केवळ अशीच प्रकरणं नाहीयेत तर घरांचे ताबे मिळवून देते वगैरे असं काही काही म्हणून पैसे उकळलेले आहेत, अशी प्रकरणं सुद्धा आहेत. असं एक प्रकरण या आधी आपण पाहिलं होतं, आणखी दोन तीन तशाच स्वरूपाची प्रकरणं आहेत. तुमचे किती रुपये तुमचे किती रुपये गेले?
माझे तीन लाख रुपये, तीन लाख.
काय म्हणून घेतले होते?
तिने माझ्या घराचं काम करते म्हणली आणि जायची आणि ते नीलम गोऱ्हेचं लेटर आहे ना लावून म्हणायची तिथं गेसाऱ्यामध्ये दिलंय.
नीलम गोऱ्हे
आणि हा, त्या नीलम गोऱ्हेच्या लेटर वरती हिनं काम करत राहायची आणि आमच्याकडनं पैसे काढत राहायची.
मग मिळालं का तुम्हाला काही त्याच्याबद्दल?
न- फक्त मला घरात दिलं सारलंय तिने, एक कागद नाही मला दिलेला बघा केसऱ्यामधनं, काही दिलेलं नाही मला तिने. गाडीचे हप्ते माझे बांधून घेतले तिने, गाडीचे हप्ते माझ्या मुलांनी फेडले ते, तिच्या गाडीचे हप्ते.
अच्छा.
हो, आणि माझ्याकडे रेकॉर्डिंग नाही ते सगळं. मला चौकीत रात्रीच्या दोन वाजता हिने चौकीला मला इथं बोलवलं होतं.
रात्री दोन वाजता.
रात्री दोन वाजता माझ्या पोराला आणि मला आमच्या नावची कंप्लेंट दिली का तर ह्या बायांचे पैसे देऊन टाक म्हणलं गरिबांचे म्हणून, माझे नको देऊ पण ह्यांचे दे म्हणून मी मागितले तर मला नाही तसल्या घाण घाण शिव्या देऊन त्या मला इथं चौकीत कंप्लेंट टाकली आमच्या नावचे.
हो, ह्यांना चौकीत आणलं, आम्ही बी आलो रात्रीच्या.
हो,
तुमचे किती पैसे?
माझं का नाही एक लाख रुपये आहेत बघा. मी तिला दोनदा तीनदा असं एक एक वीस वीस हजार कामावरले उचल घेऊन कुठलं कुठलं ठिकाणचे जमा करून तिच्या हातात कामावर यायची. पर्सन सोसायटीत मी काम करते तिथं यायची, मला एवढं एवढं पैसे द्या आणि तुम्ही चला एस I ला, एस I ला न्यायची अशा गाडीत आणि मला म्हणायची तुम्ही खाली बसा आणि आपण वरी जायची.
हायकोर्टाची नोंद असायची
मी एक वेळेस तिथं वरी एस I ला गेलो, तिला कुणी ओळखलं पण नाही आणि बळच म्हणते की अशी अशी केस आहे माझी, तुम्ही सॉल्व करणार का काय करणार, मी सगळं मिटवलंय, द्या वीस हजार, मी त्याला त्यांना द्यायचं आहेत मला आता तिथं खायला.
हम्म.
अशी काय काय फसवून मी तिला पैसे दिलेले आहेत. आणि मी तिच्या घरी गेले तर मला म्हणले की तुझ्यावर घरफोडीची केस लावीन, तुझ्या घरी आली मला पैसे मागायला म्हणून. नंतर मी चौकीत सगळं हे केलेलं आहे, तू चौकीवर जायचं नाही, मी चौकीत तुला फोन करते, तुला आता इथं जागेवर बसून फोन करून मी बोलवून नेते पोलिसाला.
ह्या बाईच्या
हा
आणि मला पण माझं साठ हजार घेतले ते.
ह्याच्यासाठी कोर्टात घेऊन गेली मला. त्यांना म्हणली चला, मी रिक्षाला पैसे घालवले, वकील बोलवला, वकिलासमोर बसवलं आम्हाला, पदरनं माझा नाश्ता खाल्ला आणि त्या कोर्टाला म्हणले वकिलाला काय बोलली असेल तर वकील गेला निघून.
मी पण हा कोर्टात गेलो आम्ही. हो
म्हणले अहो मावशी आता पेनच चालत नाहीये, तुम्हाला नंतर घेऊन येते.
हो येतो. हो सगळ्याला आम्हाला ह्या चौघी जणी आम्ही गेलो कोर्टात.
हायकोर्टाला आम्हाला घेऊन गेली चौघी जणींना, चौघींना आम्हाला हायकोर्टापर्यंत नेलं.
नाश्ता बिष्टा केला ना आम्ही बिल भरला.
हायकोर्टात माझे आम्ही बिल भरलं.
केळवाडीत यायची माझ्या कामावर पैसे. अगं अगं मी इथं आले, मला दे की ग पैसे.
मी पैसे भरलेले
म्हणलं का नाही, नाही पैसे तर अगं काय बी कर पण पैसे दे.
दोन तुमच्या दोन भावांना स- सोडून आणते, पण मला पैसे साठ हजार द्या.
आणि मुलांना तर आणलं तर म्हणते मुलावर केस करीन.
हा, वरची वर वरची वर पैसे मागत होती, सारखी पैसे मागायची, मावशी दहा हजार द्या, मावशी वीस हजार द्या. हे कुठून आणायचे पैसे? हा, सोडून तर आणलं नाही माझ्या भावांना, आणि मग हिने पैसे कशाला खाल्ले ते? हा, म्हणून म- माझ- मला काय नाही, माझे पैसे मला माघारी द्यायचं आणि हिला अटक करायची. माझं एवढंच आहे बोलणं, बाकी बाकी काय नाही.
मग तुमचं काम झालं का?
नाही ना काम माझं झालं, कामाच नाही केलं.
कोणाची कामं नाही केली तिने, काहीच काम केलं, कोणाचे नाही पैसे घेऊन कामं केली.
प- पैसे घ्यायचे आणि पळून जायचे ना मला. मग मला इथं ह्याच्याहून हायकोर्टाहून मला लेटर आलं इथं, मग माघारी घ्या केस म्हणून. मग माघारी घेतली, बाई आली, हिचा मुलगा आला आणि आम्ही बाहेर माघारी केस घेतली. मग म्हणलं ती कागद द्या मला इथं चौकीत, तर ही लोक म्हणली ना आम्ही देणार.
हम्म.
हो.
बरं, आता काय मागणी करताय तुम्ही?
माझे पैसे तिने द्यावा तर, नाही तर तिला जलमठेप शिक्षा करावी बस.
आणि माझं बघा
तिने मंत्रालयापर्यंत जाते म्हणून सांगायची नाही. हा, हम्म.
पैसे तिनं आमचं दिलं पाहिजे बघा. मी तर एवढं तळतळ करून मी जमा करून तिला दहा दहा वीस वीस हजारांनी पैसे तिच्या घरी दिले.
नाही तर तिला जन्मठेप शिक्षा झाली पाहिजे.
तिच्या केळवाडीत घर आहे तिच्या आईचं.
तिच्यावर मोठा गुन्हा दाखल करा.
तिची आई सुद्धा म्हणली की माझ्या घरी जर आली तर मी तुला चौकीत घालीन. तिची आई सुद्धा म्हणली.
कामधंदा करायचा.
आणि तिची आई माझ्याकडलं पैसे घ्यायची आणि तिथे देवाऱ्यात पुंजायची. माझ्या स्वतः माझा मुलगा सुद्धा तिथवर आला, मग वकील हाय माझ्याकडून, मी मोठी मोठी कामं करते, तुमचं सुद्धा काम करते, म्हणून तिने एवढं फसवून पैसे घेतले लोकांचं.
ताई, या सगळ्यानंतर जेव्हा आम्ही या महिलेशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळी या महिलेने असं सांगितलं की उज्ज्वला गौड असतील यांनी सगळ्यांनी मिळून आता माझ्या विरोधात हे सगळं षडयंत्र रचून माणसं उभी केली जात आहेत माझ्या विरोधात.
बघा, आता ही सगळी निरपराध भोळी भाबडी लोक तुमच्या समोर आहेत ज्यांनी त्यांची व्यथा मांडलेली आहे. असेच कोल्हापूरचे जे दादा आहेत ते मला शोधत आले, मी तर त्यांना ओळखत नव्हते. त्यांनी त्यांची व्यथा मांडली की कसं खोट्या बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याच्या धमक्या देते. अनेक निरपराध लोकांना, अन्यायग्रस्त लोकांना बलात्काराच्या धमक्या देणे, गुंगीचं औषध पाण्यामध्ये देऊन त्यांना बेशुद्ध करून त्यांच्याबरोबर नको त्या अवस्थेत फोटो काढणे आणि नंतर त्यांच्याकडनं अनेक लाखो रुपयांची मागणी करणं हे ह्या बाईच्या अंगवळणी पडलेलं आहे. अजून खूप लोक आहेत जे मला कॉन्टॅक्ट करतायत. आज आमचं आंदोलन होतं, परंतु काल डी सी पी संभाजी कदम साहेबांनी आवाहन केलेलं आहे त्यांच्या एका व्हिडिओमध्ये की ज्या ज्या लोकांबरोबर असं झालेलं आहे त्या लोकांनी येऊन पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, आम्ही त्याची पूर्ण दखल घेणार आहोत. आणि ज्यांच्या ज्यांना पीडित जे लोक आहेत, पीडितग्रस्त लोक आहेत, त्या लोकांना आम्ही पूर्णपणे कायद्यानुसार त्यांना मदत करणार आहोत, त्यांची एफ आय आर दाखल करून घेणार आहोत. म्हणून आज आम्ही आमचं आंदोलन स्थगित केलेलं आहे काही वेळापुरतं. आणि कदम साहेबांनी आम्हाला जो शब्द दिलेला आहे त्याप्रमाणे हे सर्व पीडित आज आलेले आहेत त्यांची दखल या ठिकाणी मांडण्यासाठी. तर प्रत्येकाची एक वेगळी नोंद करून घ्यावी आणि तिच्यावर अनेक गुन्हे दाखल झाल्यानंतर ती कशी पोलिसांच्या तावडीत येत नाही, कारण ती दादांत सांगते पोलीस स्टेशन माझ्या खिशामध्ये, हे ती कुठल्या जोरावर बोलते हा माझा प्रश्न आहे. आणि यामध्ये जो गोरखे आहे, विजय गोरखे, या आमच्या दलित बांधवाला ज्या महिला पोलीस आहेत वैशाली सूळ यांनी जी मारहाण केलेली आहे कपडे काढून, त्यांच्या विरोधात देखील आमचा, कारण पोलीस स्टेशनमध्ये अनेक पोलीस आहेत, आमचा त्यांच्या विरोधात कुठलाही आम्ही आक्षेप घेत नाहीये, परंतु सूळ ज्या महिला पोलीस आहेत त्यांनी गौरी वांजळेच्या सांगण्यावरून अत्यंत वाईट परिस्थितीने त्या बिचाऱ्याला रक्तबंबाळ होईपर्यंत मारलेला आहे. त्यांच्यावर देखील चौकशी बसावी, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल व्हावी अशी आमची आज या लाईव्हच्या माध्यमातून आम्ही विनंती करत आहोत. आणि जर या सगळ्यांची दखल घेऊन तिला अटक करण्यात आली नाही तर एक मोठं आंदोलन आम्ही उभं करू अशी आज आम्ही या ठिकाणी ग्वाही देतो.
माझ्याबरोबर आता ही महिला ज्या घरामध्ये राहते त्या घराचे मालक आहेत. खर तर ही महिला खूप वर्षांपासून एकाच घरात राहते असं अनेक पीडितांनी सांगितलेलं होतं. काय नेमकी सत्य परिस्थिती आहे?
म्हणजे दोन वर्षापूर्वी त्यांनी लिव्ह लायसनवर घेतलं.
नंतर भाडं तीन महिन्यानंतर देणं बंद केलं आणि मग रीतसर मी कोर्टामध्ये गेलो आणि कोर्टामध्ये केस चालू आहे आणि कोर्टाने काही आदेश दिलेले आहेत पोलिसांना, त्याप्रमाणे मी चौकशी करायला आलेलो होतो कोथरूडला.
मग किती वर्षांपासून हे भाडं थकलंय?
अडीच वर्षापासून.
आणि मग का कारण काय देते ही महिला?
कारण नाही, मी कारण त्यांना फोनवर ब्लॉक करून टाकलंय आणि काहीच नाही, मग माझ्याशी त्यांचा काहीच कॉन्टॅक्ट नाही आहे.
म्हणजे तिच्याकडनं
मग तुम्हाला कधी असं त्रास देण्याचा किंवा काही धमकावण्याचा वगैरे असा काही प्रयत्न झाला?
हा, सुरुवातीला झाले, पण त्याच्यानंतर मग मी कोर्ट केस झाल्यावर मग ते बंदच झालं ना सगळं, कारण एकदा कोर्टात गेल्यावर आपल्या हातात काही नसतं ना.
तिच्यावर जर कुणी आक्षेप घेतला तर ती लगेच धमक्या देणं, ऑडिओ पाठवणं, घाणघाण शिव्या देणं, हे माझ्याकडे खूप सारं मटेरियल आलेलं आहे तिच्या विरोधात. आणि ज्या दादांचं आता घर बळकवलेलं आहे तिने, आता कोर्टाचा निकाल जेव्हा लागेल तोपर्यंत त्या मालकांनी वाट बघायची का स्वतःच्या घराची? तर आमचं हेच मागणं आहे की पोलिसांना जर कोर्टाने आदेश दिलेले आहेत तर पोलिसांनी त्यांचं घर त्यांना रिकामं करून द्यावं त्यांच्या बंदोबस्तामध्ये, अन्यथा आम्ही तिला त्या घरातनं बाहेर काढू, तिचं सगळं सामान बाहेर फेकू आणि ज्या माणसाचं घर आहे त्या माणसाला त्याचं घर आम्ही मिळवून देऊ. आज आम्ही हा बार काउन्सिलला पण आम्ही दिलेलं आहे. बार काउन्सिलमध्ये डायरेक्ट आम्ही रिपोर्ट आणला हायकोर्टाचा की ती वकीलच नाहीये, मग ती दिवसभर लोकांना का ऑडिओ टाकते? मी हायकोर्टात रीट दाखल केलंय, याच्या विरोधात गेली. हायकोर्ट फक्त हिच्यासाठीच बसलेलं आहे का? हायकोर्टाला काही वेगळी कामं नाही आहेत का? का ही गरीब लोकांना हे धमक्या देण्यासाठी हे हायकोर्टाचा वापर करतीये? बलात्कारी लोकांना हिनी घरामध्ये आश्रय दिलेले आहेत आणि पोलिसांना पाच पाच लाख रुपये देण्याची तिने मागणी केलेली आहे. म्हणजे या ठिकाणी पोलिसांची गरिमा, पोलिसांच्या वर्दीवर देखील तिने शिंतोडे उडवलेले आहेत. पोलिसांनी आता याच्यामध्ये त्यांचा रोल व्यवस्थित पार पाडावा अशी आमची मागणी आहे.
आम्ही जेव्हा कधी कोथरूड पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला आहो, माझ्यासारख्या अशा अनेक पीडित लोक आहेत ह्या ठिकाणी की ह्या कोथरूड पोलीस स्टेशनला वैतागून आम्ही आज हे पाऊल उचललेलं आहोत. गेले वर्षापासून अनेकदा मी ह्या कोथरूड पोलीस स्टेशनला आलेली आहे, पण ह्या कोथरूड पोलीस स्टेशनने कधी गंभीर्य घेतलं नाही आणि माझ्या बाबतीत जे काही घडलं ते अतिशय भयानक घडलेलं आहे. माझी एकच विनंती आहे की जे काय माझ्या बाबतीत घडले ते कुठल्याही महिलेच्या बाबतीत घडावं नाही. एक माझी सुपारी दिली गेली.
काय घडलं होतं थोडक्यात सांगा.
सुपारी देणारे योगिता दत्तात्रय काळभोर, रश्मी दिलीप कंधारे, अमित कोल अमित दिलीप कोल्हे, कुणाल वेडे पाटील, आमिर चौधरी अशा ह्या लोकांना मी रेड हँड पकडलं होतं बावधन वरदायनी हॉटेल, ज्या हॉटेलचा मालक आहेत कुणाल वेडे पाटील. तर त्यांच्या हॉटेलमध्ये सत्तावीस जुलैला मला जेव्हा बावधन पोलिसांनी बोलवलं, माझी जी खोटी खोटी तक्रार केली तर त्या चौकशीसाठी मला बोलवलं. तर मी तिथं गेल्यानंतर मी पोलिसांना म्हटले की माझी जी काही रीतसर तक्रार अर्ज आहे ते इथं कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये आहे, तुम्हाला आणखीन काय माहिती असेल तर तुम्ही कोथरूड पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. तर त्यानंतर मी तिथनं बोलून मी म्हटलं की ज्यांनी माझी तक्रार केली त्याला पहिलं तुम्ही इथं बोलवून घ्या, खरं काय खोटं काय ते दूध का दूध पाणी का पाणी होईल. तर त्यावेळेला मला म्हटले की ते पुण्यात नाही आहेत, ते पुण्याच्या बाहेर आहेत. तर त्यावेळेला मी त्यांना म्हटले की ती व्यक्ती पुण्यात नाहीये, आरोपी पुण्यातच आहे आणि इथंच बावधनमध्येच आहे. मी असून बाहेर पडल्यानंतर मी दोन मिनिटं पुढे आले नाही तर वरदायनी हॉटेलमध्ये मला ते दिसले. तर मग वरदायनी हॉटेलमध्ये मी व आशा आवळे आम्ही दोघी जणी मागच्या दाराने गेलो. मागच्या दाराने गेल्यावरती मला तिथं रश्मी दिलीप कंधारे, अमित दिलीप कोल्हे, दत्तात्रय सुरेश काळभोर, कुणाल वेडे पाटील, योगिता काळभोर हे तिघ ते हे सात ते आठ जण तिथं बसून माझ्या विरोधामध्ये कटकारस्थान करत होते की हिला खोट्या केसमध्ये कसं अडकवायचं आणि हिने जे कोथरूड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलाय किंवा आणखीन गुन्हे दाखल होणार आहेत तर त्याच्यामधनं हिला दबाव आणून माघार घेण्यासाठी, हिला बळी पाडण्यासाठी हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये हिच्यावरती गुन्हा दाखल करायचा. मी राहणारी कोथरूडची, माझा जन्म कोथरूडचा आहे, जे काही घडले माझ्या बाबतीत कोथरूडमध्ये घडलेलं आहे, हिंजवडीशी माझा काही संबंध नाहीये. तरी देखील हिंजवडी पोलीस स्टेशन मध्ये तक्रार कशी जाती? ज्या वेळेला आम्ही पोट फाट्याची कंप्लेंट द्यायला इथं आलो तर इथले पोलीस म्हणतात की ते पोलीस स्टेशन माझ्या हद्दीत नाही, एक किलोमीटर अंतरावरती. मग हिंजवडी माझ्या घरापासून बावीस किलोमीटर आहे, मग हिंजवडी सारख्या पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा कसा काय दाखल केला जातो? तर ह्याच्या माझी सुपारी दिली तर माझी फोटो व्हायरल केले, माझा माझ्या नवऱ्याचं बदनामी केली, माझे जे काही अत्याचार झाला त्याची ह्या गौरी वांजळेला सुपारी दिली गेली. तर मी सातत्याने इथं न्याय मागायला आले, त्या कोथरूड पोलीस स्टेशन आतापर्यंत गौरी वांजळेवरती गुन्हे दाखल नाहीयेत, योगिता काळभोरवरती गुन्हे दाखल नाहीयेत आणि रश्मी कंधारे आणि अमित कोल्हे, कुणाल वेडे पाटील यांच्यावर गुन्हे दाखल नाही. माझ्याकडे व्हिडिओ शूटिंग आहे, मी त्या दिवशी पोलिसांना लोकेशन पाठवलं. रश्मी कंधारे तीनशे सव्वीस सारख्या गुन्ह्यामध्ये फरार आरोपी म्हणून मला इथले पोलीस सांगत होते, पण ज्या वेळेला पोलिसांना मी म्हटले की आरोपी माझ्या समोर पावभाजीची पार्टी करतायत, माझी सुपारी गौरी वांजळेला देतायत, मी तुम्हाला लाईव्ह लोकेशन पाठवले, मी फोटो पाठवले, मी व्हिडिओ पाठवले, तुम्ही का मला खोटं बोलताय की आरोपी फरार आहे म्हणून? मग माझ्यासमोर आरोपी, मग त्यांना कळलं की मी फेसबुकला लाईव्ह करतेय, त्यांची नोकरी जाण्याची भीतीने चैतन्य काटकर स्वतः तिथं आले, त्यांची सुट्टी असतापैकी घटनास्थळावरती जेव्हा मी त्यांना आरोपी पकडून दिले तर आरोपी त्यावेळेला पळून गेले. दुसऱ्या दिवशीच आरोपी कसे काय हजर झाले, ह्यांना कसे काय आरोपी सापडले, हा माझा प्रश्न निर्माण आहे आणि ह्या प्रश्नाचं उत्तर अजूनपर्यंत कोथरूड पोलिसांनी मला दिलेलं नाहीये. त्याच्यानंतर दोन दिवसांमध्येच माझ्यावरती गुन्हे दाखल केले जातात आणि एकाही गोष्टीचा पुरावा नाही. मी कोर्टामधनं चार्जशीट काढली, चार्जशीट मध्ये माझ्या विरोधामध्ये एकही पुरावा नाहीये, तर कशाच्या बेसवरती पंधरा पंधरा लाख रुपये देऊन महिलांवरती दबाव आणण्यासाठी खोटी केस करतात? मला वेळेमध्ये कोथरूड पोलिसांनी न्याय दिला असता तर माझ्यावरती खोटी केस बसली नसती, माझी बदनामी झाली नसती, मला मानसिक शारीरिक त्रास झाला नसता. या प्रकरणामध्ये माझ्या मोठ्या बहिणीचा जीव जाता जाता वाचला, माझा जीव जाता जाता वाचला, माझ्या लहान मुलाच्या जीवाला धोका होता, माझ्या घरावरती ट्रॅप लावले गेले होते, मी घरातनं कधी बाहेर येते कधी बाहेर जाते, माझ्या व माझ्या मुलाला दोन महिने ह्या लोकांनी प्रचंड त्रास दिलाय. त्याच्यावरती मी सत्तावीस जानेवारीला दोन हजार पंचवीस ला परत एकदा अर्ज दिला होता. त्या अर्जाची अजून मला ह्यांनी माहितीसाठी बोलवलं नाही किंवा माझी चौकशी केली नाही. असे माझे भरपूर अर्ज आहेत ह्या कोथरूड पोलीस स्टेशन मध्ये की ती कशी काय तुमच्यापर्यंत येते, तिला तुमच्यापर्यंत यायचं झालं तर तिला मला समोर जायला लागल, ती कोथरूड पोलीस स्टेशन आली की तिला मी बेदम मारणार, हिला कोणी अधिकार दिलाय?
हिला न्याय मागायला पीडित महिला जेव्हा इथं येतात तर त्यांना मारायचं हिला अधिकार कोणी दिले? तेही पोलीस स्टेशन मध्ये जर का पीडित सुरक्षित नाहीयेत तर सामान्य नागरिकांनी करायचं काय? हा माझा ह्या कोथरूड पोलीस स्टेशनला प्रश्न आहे. दुसरे, मी अनेकदा डीसीपींना भेटले, मी अनेकदा पी आयना भेटले, त्यावर मला उत्तर दिलं गेलं नाही. आरोपींवरती केस दाखल असतात पैकी पण आरोपी फरार म्हणून सांगतात, मग आरोपी आम्हाला कसे सापडतात? हा माझा प्रश्न आहे. त्याच्यानंतर मी अनेकदा सांगितलं की मला परत त्रास होतोय, मला परत आरोपीकडनं छेडलं जातंय, माझं जगणं मुश्किल झालंय, मला माझ्या मुलाला जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत, मला रस्त्यात अडवलं जातंय, तरी सुद्धा पोलिसांनी दखल का नाही घेतली? मला सारखा का ह्या पोलीस स्टेशनची पायरी चढायला लागतीये? असं किती दिवस आम्ही अन्याय सहन करायचा? मी आता तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकते, मी ऑडिओ ऐकू शकते. वैशाली सूळ मॅडमनी दोन लाख रुपये घेतलेत आणि मला गाफील ठेवलं, माझ्याकडनं धमकी देऊन लिहून घेतलं आणि आठ दिवसामध्ये गुन्हा दाखल करते म्हणून मला आश्वासन दिलं. दोन दिवसामध्ये हिंजवडी पोलीस स्टेशनला माझ्यावर गुन्हे दाखल करायला लावले. ज्या ठिकाणी मी यांना स्वतः पुरावे आणून दिले तर माझे पुरावे आरोपीला पुरवले जातात का? आरोपीपर्यंत पुरावे पोहोचतात कसे? एवढं का हलगर्जीपणा ह्या पोलीस स्टेशनचा? माझा हा पहिला प्रश्न आहे.
नक्कीच या सगळ्याच्या नंतर बार काउन्सिलला सुद्धा एक लेटर देण्यात आलंय. नेमकं काय लेटर तुम्ही दिलंय?
बार काउन्सिलला लेटर हे दिलंय, जी ही जी महिला आहे एवढ्या सगळ्या महिलांना किंवा पुरुषांना फसवतीये, तर तिच्या वकीलपत्र आज पोलिसांनी जर तिला अटकेची कारवाई केली तर ती कोर्टातून पण सुटू नये, तिच्या वकीलपत्र नाकारण्यात यावं, कुणी तिच्या वकीलपत्र घेऊ नये, यासाठी आम्ही आज बार काउन्सिलच्या अध्यक्षांना भेटून पण निवेदन त्यांना दिलेलं आहे. बार काउन्सिलच्या वकिलांनी पण आम्हाला आश्वासन दिलं आहे की संपूर्ण पीडित कुटुंबाच्या पाठीशी पूर्ण वकील आहेत, त्यामुळं काही काळजी करू नका, आम्ही कुणी तिच्या वकीलपत्र घेणार नाही.
पण मुळात या प्रकरणात या महिलेला अजून अटक झाली नाहीये, या संदर्भातलं काही आश्वासन पोलिसांनी दिलंय का?
नाही, अजून तर काही गेलेलं नाहीये, पण ते म्हणतात दोन तीन दिवसात आम्ही अटक करू. जर आता संभाजी कदम साहेबांनी सांगितलंय की दोन तीन दिवसात अटक करू, त्यामुळे आजचं आंदोलन आम्ही स्थगित केलेलं आहे. नाही झालं तर परवा येऊन आम्ही आंदोलन करणार सोमवारी, दोन दिवसात जर अटक नाही झाली तर. आणि तिच्यावर कायदेशीर कारवाई लवकरात लवकर झालीच पाहिजे, ही मागणी आहे आज.
नक्कीच आपण बघतोय हे जे प्रकरण आहे ते आणखी जास्त क्लिष्ट होताना पाहायला मिळतंय, कारण या प्रकरणामध्ये आता एक दोन नाही तर जवळपास सात ते आठ वेगवेगळ्या प्रकरणामधली पीडित लोक आता समोर आली आहेत. त्यामुळे या सगळ्या पीडितांनी जिथे कुठे या सगळ्या तक्रारी दाखल केलेल्या आहेत त्या सगळ्याच पोलिसांवरती लवकरात लवकर त्यावरती ऍक्शन घेऊन या महिलेला ताबडतोब अटक करण्याची जबाबदारी असणार आहे. त्यामुळे पोलीस जे म्हटलेत की आम्ही अटक करू ते खरंच करणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. अर्थात डीसीपी सरांनी या सगळ्यामध्ये शब्द दिल्यामुळे कुठेतरी अजूनपर्यंत या प्रकरणामध्ये या सगळ्या पीडितांनी आंदोलन केलेलं नाहीये. मात्र जर दोन दिवसात या महिलेला अटक झाली नाही तर पुन्हा एकदा तीव्र आंदोलन करू अशा पद्धतीचा इशारा सुद्धा दिलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे इतकं सगळं झाल्याच्या नंतर, इतक्या वेगवेगळ्या पद्धतीच्या केसेस समोर आल्यानंतर, इतके सगळे पीडित लोक समोर आल्यानंतर तरी पोलीस या महिलेला अटक करतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, top news marathi, Pune.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.